कोरोची यात्रा व उरूस यंदा भरगच्च. गावभाग येथे दुकाने तर माळभाग येथे पाळणे व खाऊचे स्टॉल. कोरोची यात्रा व उरूस यंदा भरगच्च असा असणार आहे. तर यंदा कार्यक्रमही भरगच्च असा 26 फेब्रुवारी ते 1 मार्च पर्यंत असणार आहे. जागृत ग्रामदैवत श्री मारुती देव महाशिवरात्री यात्रा व लंगरी साहेब उरूस निमित्त 26 फेब्रुवारी ते 1 मार्च पर्यंत भरगच्च असा कार्यक्रम आहे. तर यंदा गावभाग येथे स्टेशनरी व खेळांची दुकाने तर माळभाग येथे मनोरंजनासाठी पाळणे व खाऊचे स्टॉल असणार आहेत. यावर्षी पाळणे व खाऊचे स्टॉल मोकळ्या मैदानात असल्याने नागरिकांना मनसोक्त आनंद लुटता येणार आहे. तर बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी मारुती देव व महादेव अभिषेक श्री अमोल पाटील मळकरी यांच्याकडून असणार आहे. तर गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता ऊस गाड्यांची मिरवणूक व ऊस लुटणे व 7:30 वाजता लंगरीसो पीरबाबा यांना गंध चढवणे व रात्री 9 वाजता मारुती देव पालखी व मिरवणूक व रात्री 10 वाजता लोकनाट्य तमाशा मराठी शाळा पटांगण येथे असणार आहे. तर शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी पहाटे 5 वाजता मारुतीदेव पालखी मिरवणूक व नयनरम्य आतिषबाजी शिवसेना हातकणंगले तालुका प्रमुख आनंद शेट्टी यांच्या मार्फत असणार आहे व सकाळी 9 वाजता गुरु महाराज रथोत्सव व दुपारी 12 वाजता गुरु महाराजांना साखर नेणे व सायंकाळी 3 वाजता आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते निकाली कुस्त्याचे जंगी मैदान व सायंकाळी 7 वाजता लंगरीसू साहेब पीर बाबा यांना गलीप चढवणे व रात्री 10 वाजता झंकार ऑर्केस्ट्रा राजू चव्हाण यांच्या मार्फत व शनिवार दिनांक 1 मार्च रोजी अनिकेत कांबळे उपाध्यक्ष बौद्ध समाज व मारुती बन्ने अध्यक्ष धनगर समाज यांच्याकडून किशोर कुमार ऑर्केस्ट्रा असा भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी ग्रामस्थांनी यात्रा व उरूस शांततेत पार पाडावे असे आवाहन सरपंच संतोष भोरे व यात्रा कमिटी यांच्याकडून करण्यात आले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.